माझी रिंगटोन होती एकदा चुकून मुलाची, वृक्षवल्ली आम्हा सोयरी, आणि त्याच्यावरून फोन केला होता ना आपणचा, त्याच्यावर फोन आला. ते म्हणले, ही रिंगटोन लावली, हे तुमचे सोयरे कसे काय होतील? सोयरे कसे पाहिजेत? आपल्यासारखे पाहिजेत ना. पण ते आपली सोयरी. वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरी पाखरे सोयरी. अद्वैत दुसरी विरळा झाले बाबाचा आमच्यावर लय वैभव आहे. तुकाराम महाराजांच्या तिथून जाता जाता चिमण्या उडून गेल्या तरी त्यांना खेद वाटला. खेद आपल्याला नाही खेद वाटत कशात? आपल्याला मिळालेलं जीवन एक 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 क्षण किमतीचा आहे आपला तोलामाचा. कबीर कहे कमाल को क्यों बजावत है ढोल, अरे एक श्वास निकल जाएगा तो तीन लोक का मोल. एवढा किमती मनुष्य जन्म आहे आणि त्याच्यात आपण कोरोनात वाचलो, हे काही मोठं विशेष नाही. कोरोना काय आपल्याला करू शकतो? आणि कोरोना आलाच पाहिजे आता. लय मस्ती चढली ना, मस्ती चढलेली काय पहिले.